परभणीमध्ये बऱ्याच दिवसानंतर भरपूर पाऊस झाला आणि मग इच्छा झाली अळूची वडी खाण्याची. मग बायकोला म्हणलं, चला आजची रेसिपी आपली असेल अळूच्या वड्या. वातावरण चांगले तयार झाले की मग चमचमीत खाण्याची इच्छा होते आणि त्यात मग आळूच्या वड्याशिवाय दुसरं काय. तर मग आज होऊन जाऊ द्या आळूच्या वड्या, खुसखुशीत आणि खमंग आळूच्या वड्या, ज्या सर्वांनी एकदा नक्कीच करून बघायच्या आहेत आणि त्याची चव आम्हाला कमेंटमध्ये कळवायची आहे. आपण आळूची पानं आता तोडून आणलेले आहेत. व्यवस्थित आपण त्यांना आपल्या खात्रीसाठी धुवून घेणार आहोत. चांगले व्यवस्थित त्याच्यावर काही धूळ वगैरे बसलेली नाही ना, किंवा एखादा कीटक त्यावर बसतो, तर त्यामुळे शक्यतो आपण आळूचे पाने व्यवस्थित धुवून घेतली पाहिजेत. सुरुवातीला पाने धुवून घेतल्यानंतर आता आपण आपल्या या पानांना व्यवस्थित कट करून घेणार आहोत. कोथिंबीरीसारखं त्याला कट करून मधून पुन्हा एक चीर. सुरुवातीला आपण दोन वाटी बेसन घेणार आहोत. यानंतर बेसनामध्ये आपण एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करणार आहोत.
अर्धे टाकायचे.
नंतर यामध्ये आपण थोडेसे तीळ ॲड करणार आहोत. जेमतेम दोन चम्मच तीळ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडासा ओवा क्रश करून ॲड करायचा आहे. नंतर थोडेसे जिरे सुद्धा आपण क्रश करणार आहोत आणि त्यामध्ये ॲड करणार आहोत. यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. नंतर एक चम्मच छोटा लाल तिखट, थोडी हळद, थोडी धनिया पावडर, थोडा आपण यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहोत आणि यानंतर आपण यामध्ये आपण बारीक करून घेतलेले आळूचे पानं ॲड करणार आहोत. यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून झाल्यानंतर आपण हे संपूर्ण मिक्सचर मळून घेणार आहोत. आपले हे मिक्सचर मळून घेतानाच अतिशय खमंग असा सुगंध येतोय. इथे व्यवस्थित आपण हे आपलं आळूच्या वड्याचं पीठ मिक्सचर जे तयार केलं होतं ते मिक्सचर व्यवस्थित आपण मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्या छोट्या छोट्या वड्या तयार करणार आहोत. व्यवस्थित आपण आपल्या मळलेल्या पिठाला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून वडी करताना कट करताना ते व्यवस्थित कट होईल आणि तळताना सुद्धा व्यवस्थित दिसेल. आपण व्यवस्थित आपल्या मळलेल्या पिठाला वड्यांमध्ये रूपांतरित करून शेप दिलेला आहे. थोड्या वेळाने आपण आता याला वाफवणार आहोत. वाफवण्यासाठी सुरुवातीला आपल्या या प्लेटला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडी चिटकणार नाही. व्यवस्थित वड्या लाईनने ठेवून घ्यायच्या आहेत. इकडे दुसऱ्या बाजूला आपले पाणी गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये आपल्या या आळूच्या वड्या आपण ज्या व्यवस्थित आकार देऊन तयार करून घेतलेल्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत. व्यवस्थित आपल्या ह्या वड्या ठेवल्यानंतर ह्याला आता आपण कमीत कमी वीस मिनटं व्यवस्थित वाफवण्यासाठी झाकून ठेवणार आहोत.
वीस मिनिटानंतर आता आपण इथे उघडून पाहणार आहोत व्यवस्थित आपल्या वड्या या शिजल्या आहेत का नाहीत एकदा चेक करायचं आहे. व्यवस्थित त्यांना हलवून पाहायचं आहे. अगदी व्यवस्थित आपल्या ह्या वड्या इथे शिजलेल्या आहेत. आता आपण यांना थोडं थंड झाल्यानंतर कट करणार आहोत. आपल्या या वड्यांना आता आपण थोडं थंड होण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. नंतर दहा मिनिटांनी त्यांना बाहेर काढून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आपल्या या कट केलेल्या आळूच्या वड्या तयार आहेत. आता आपण यापासून भाजी बनवा का त्या नुसत्या तळून खा, तर आज आपण या वड्यांना व्यवस्थित तळून घेणार आहोत आणि कुरकुरीत पावसाचा आनंद घेत त्याचा स्वाद घेणार आहोत. आपण कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. व्यवस्थित आता आपण त्या वड्यांना तेलात सोडून द्यायचं आहे. ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत आपण त्यांना व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. अतिशय खमंग असा सुगंध सर्वत्र दरवळतोय. अतिशय सुंदररित्या आपल्या या वड्या इथे तळतायत आणि त्यांचा खमंग सुगंध इथे दरवळतोय. आपल्या आळूच्या वड्या तयार आहेत. अतिशय सुंदर हे स्ट्रक्चर आणि आपल्या वड्या. आपली आलूच्या वड्याची रेसिपी तयार आहे. अतिशय सुगंधित, अतिशय खमंग, टेस्टी अशी आपली अळूची वडी तयार आहे. प्रत्येकाने एकदा नक्की ट्राय करा.